नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे पंचायत समितीला. आज मीटिंग आहे आणि आपण युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे एक भाग आहोत, म्हणजे कर्मचारी आहोत. तर त्यानिमित्ताने तिथे मीटिंग आहे, म्हणजे शिबिर आहे. सर्व ग्रामपंचायतचे जे पदाधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना सगळ्यांना तिथे बोलवलेले आहे. त्यामध्ये आता जे नियुक्त झालेले आहेत त्यांना देखील बोलवलेले आहे. म्हणजे प्रशिक्षणासाठी जे आता हे काय आलेले आपल्याला नियुक्त केलेले आहे. तर असे खूप ग्रामपंचायतचे जे आहेत, तर आता तिथे गेल्यानंतर काय आहे हे आपल्याला गेल्यावरच कळेल, कारण आपण फर्स्ट टाईम जातो आहे. आणि बघू आता तिकडे गेल्यावरती. त्याआधी पहिला आपल्या ग्रामपंचायतचा जो कर्मचारी आहे दादा रुपेश दादा चव्हाण, त्यांना भेटू आणि मग तिथून तसंच दापोलीत. तर चला. तर मित्रांनो, बोलल्याप्रमाणे दादासाहेब पण रेडी आहेत आणि बघा, हे त्यांची रोजचे साथीदार आणि हे त्यांचे चिरंजीव, त्यांचा आपण शूट केला होता. तर मित्रांनो, बाबूराव आमचे मस्त धमाल करतात आणि आता आम्हाला निघायचं आहे दापोलीत कॉफी पिऊन. चला निघूया. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत. आता सभेची वगैरे तिकडे तयारी झालेली आहे, आपल्याला जायचं आहे तिकडे आणि अजून सुरुवात नाही झाली. आपण बरोबर आलेलो आहोत. टायमिंग वाटत होता की थोडं लेट होईल, पण आलो आहे बरोबर. आणि दादासाहेब तर आपल्यासोबत आहेतच, त्यामुळे केवढा विषय येत नाही, कारण त्यांना 9 वर्षाचा अनुभव आहे. आणि आपण चाललो आहे आता पहिल्याच वर्षाचा मानकरी आणि भावी कार्यकर्ते. तर आता तिथे भाऊंना पहिलं भेटायचं आहे, कारण आधी त्यांना भेटणं गरजेचं आहे. आपले ग्रामसेवक भाऊ अजूनपर्यंत व्हिडिओमध्ये आपल्या आलेले नाही आहेत. आता भेटल्यानंतर पहिला त्यांना आपण सगळं बोलणं करून घेऊ आणि त्यानंतर मग आपण जाऊ. आधी बघूया भाऊ कुठे आहेत, कॉल करूया त्यांना. तर मित्रांनो, आपल्या इथं कृषी मेळावा देखील आहे. आपली मीटिंग दुसरीकडे आहे, पण या कृषी मेळाव्यामध्ये आपण आलेलो आहोत. तिथे विविध प्रकारचे जे बियाणे असेल, यंत्रणा असतील, या पद्धतीचे सगळं इथे अरेंजमेंट प्रत्येकात स्टॉल लावलेला आहे, जेणेकरून आपल्याला शेतीविषयक जी माहिती वगैरे पाहिजे असेल आणि काही शेतीविषयक माहिती आणि यंत्रणांची माहिती, तसंच विविध खतं, बियाणे वगैरे वेगवेगळ्या पद्धतीचं जे शेतकऱ्याला आवश्यक गोष्टी आहेत त्याचं सर्व काही इथे आपल्याला योग्य ती माहिती मिळणार आहे. आणि मेन गोष्ट अशी आहे की आपल्याला इथं जास्त वेळ थांबता येणार नाही, आपली मीटिंग दुसऱ्या जागी आहे. आणि आपल्या गावचे दादा देखील इथे अवेलेबल आहेत, म्हणजे त्यांनी देखील एक स्टॉल लावलेला आहे. तर त्यांच्याशी आपण गाठभेट घेऊ आणि आपण निघू आपल्या तिथून.
तर मित्रांनो, योगायोग असा की आमचे मित्रबंधू समीरदादा गोरिवले यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. ते आधीपासूनच आले, पण आवाज दिला दिला बोललो, दादासाहेब भेटले. आता त्यांचं देखील इथं काही ना काहीतरी काम आहे, कारण शेवटी वा वा माझी वसुंधरा. आणि धन्यवाद यांच्या गावाला, म्हणजे आमच्या शेजारचे गाव वेसई गाव, यांना माझी वसुंधरामध्ये 4.0 पहिला प्रथम कोकण विभागामध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल आमच्याकडून 50 लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
50 लाख. वेसे माझी वसुंधरा 4.0 कोकण विभागात प्रथम क्रमांक 50 लाखाचा प्राईज आहे.
मोठी आनंदाची गोष्ट आहे.
भाऊंची पण बाईट
आणि त्यांचं खरं मानकरी आणि ग्रामसेवक भाऊ ज्यांना हा जो वसुंधराचा पुरावा
ग्रामसेवक.
माझे वसुंधरा अभियानांतर्गत कोकण विभागात 50 लाखाचं पारितोषिक.
आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि असंच तुम्ही आपल्या गावासाठी, आपल्या कोकणामध्ये अशा पद्धतीचं जे काही आपल्या ज्या वेगवेगळ्या सुविधा मिळतात त्यांना पाठपुरावा करून असंच आम्हाला काही ना काहीतरी एक सरप्राईज देत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. ओके.
आणि आपण लवकरच भेटू आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये. धन्यवाद. तर चला, त्यांचं चालूच असणार आहे. आपल्याला देखील गडबड अशी आहे की आपण दादासाहेब सोबत होते, ते कुठे गायब झालेत. आज खूप चांगला, म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठा दिवस आहे, कारण आमचे दुसरे मित्रबंधू संकेतजी,
भाऊ ना, भाऊ ना. वा, काय होती बाबा, सर्व सर्व
संकेत साहेब भेटलेले आहेत. आणि यांच्या इथं जाता जाता आपण खूप राहिलेलो आहोत. हे देखील त्याच योजनेचे मानकरी आहेत आणि चायनीज सेंटरला खास जायचं आहे, त्यासाठी म्हणजे खूप ओरडे पण पडलेत.
आमच्या चायनीज, आमच्या आमच्या खास जायचं.
किती काय ऐकून घ्यायला लागलंय ते आमचं आम्हाला माहिती, पण आपण नक्की भेटू, भेटू, नक्की भेटू.
ओके, बरोबर. हो बाबा, सर्व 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 फोटो घेऊ.
आता सध्या नवरात्र ते सगळं काय पद्धतशीरपणे घेतलेलं आहे.
ओके,
तुम्हीच दिसलात नाही, आपले मित्रबंधू भेटले समीर दादा. हां, तर आता तुमचं चालू द्या, आम्ही तिकडे आमचा कार्यक्रम बघतो.
चला या पुढचं घे.
तर मित्रांनो, असे आल्यानंतर खूप सारे मित्रमंडळी आहेत, ती आपल्याला भेटतच राहतात आणि ओळख तर आपली असल्यामुळे मग नाकारता येत नाही. तर चला आपण आपल्या मार्गाला निघूया.
या.
जाधव.
तुला ह्यांना नाही सांगितलं. Job card.
हे बघा, हा आपला इथून आपण गेलो ना, लहानपणी आपण गेलो हस्तकला.
20 लाखात 20 लाखामध्ये शेड कितीच शेड?
तर मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण जी व्हिडिओ केली ते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून केली, पण आता मी एक कर्मचारी म्हणून त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि दोन मला थोडक्यात ते आपल्या माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत थोडंसं मला मार्गदर्शन करणार आहे. तर भेटू.
माझी वसुंधरा अभियान, महाराष्ट्र शासनाचं पर्यावरण वातावरण विभाग या विभागामधून योजना आहे. म्हणजे जे पंचमहाभूत आहेत, भूमी, अग्नी, वायू, आकाश, जल, ह्या विषयावरती आपण काम करतो आहे. त्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे आपण पर्यावरणाचं रक्षण करणे, त्याच्याशी निगडीत आवश्यक असलेले पर्यावरणपूरक उपक्रमाचे प्रचार प्रसिद्धी गावामध्ये करणे आणि ह्या पर्यावरणाचं संतुलन राखणे. तसेच त्यामुळं माझ्या गावाचं मला सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात मिळाले. माझे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी सगळ्यांनी मदत केली. ते कृषी विस्तार अधिकारी दिनेश सरपंच असतील, गावातील ग्रामस्थ, त्यांनी सगळ्यांनी मुंबई कमिटी जी आहे, मुंबई कमिटीतील मुलांनी मला खूप चांगल्या पद्धतीने ई प्लेज वगैरे घ्यायला मदत केली. त्याचे श्रेय म्हणून आज माझी वसुंधरा अभियानमध्ये कोकण विभागाचं 50 लाखाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आणि all credit to goes to my village.
Photo झाले, एक मस्त फोटो.
मला पाठव रेकॉर्डिंग.
थांबा.
मित्रांनो, आपल्या तिकडे जे शिबिर होतं त्यांच्यासाठी आणि इतर कर्मचारी यांच्यासाठी इथे चहा नाश्त्याचं देखील उत्तम सोय केलेली आहे. चहा नाश्ता वगैरे सर्व काही आहे. आमच्या पेटपूजा झालेली आहे. साहेब चहा वगैरे पीत लेमन टी स्पेशलमध्ये.
लेमन टी.
आणि बिचारे उपवासवाल्यांचे थोडे हाल झालेले आहेत, कारण बाकीचे बहुतेक मंडळी सगळे हे बघा, हे आमचे उपवास केले आहेत बिचारे, त्यांना काय घेता नाही आले. आपण थोड्या वेळाने काहीतरी करू.
पण आमच्या पण आहे. कडक.
चला, आमच्या गप्पा चालूच राहणार आहे. आपण भेटू थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आम्ही सर्व एकत्रच योगायोगाने भेटलो आहोत आपल्या या शिबिरच्या माध्यमातून. आणि आता दादासाहेब चाललेत, लवकरच ते आपल्या ग्रामसेवक नाही, आपला काय बोलतात आता ग्राम अधिकारी, हां, ग्रामपंचायत अधिकारी यांच्यामध्ये त्यांची नियुक्ती होणार आहे.
ग्रामसेवक, ग्रामसेवक, ग्रामपंचायत, हां, ग्रामपंचायत अधिकारी.
त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि लवकरच भेटू.
Thank you, thank you sir.
चला चला, आपण भेटूया आपल्या मेन मार्गाकडे. तर मित्रांनो, फायनली आता निघत आहोत. पूर्ण संपूर्ण स्टॉल वगैरे आपण फिरलेलो आहोत आणि चला भेटू आपल्याकडेच. हां, दुसरे शेट कुठे आहेत? आहेत ना? तर मित्रांनो, गंमत अशी आहे की भाऊंचं खूप काम असल्यामुळे ते भेटले नाहीत. बाकी आपण ठरल्याप्रमाणे आलेलो आहोत. तर आता निघतोय, अजून थोडीशी कामं आहेत, ते मग आम्ही उरकून आपल्या घरी निघून जाऊ. पण आपण भेटणार पुन्हा आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.